नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पेरूचं सलाड. हे बनवण्यासाठी लागणार आहे पेरू. अशा पद्धतीने दोन पेरूच्या मी फोड्या करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच लाल तिखट, आमचूर पावडर, मध आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण एकत्रित करून घेणार आहोत. प्रथमतः एका बाउलमध्ये या फोडी घेऊन यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपल्याला हवं तेवढं मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच लाल तिखट, आपल्याला तिखट किंवा फिकं खायचं असेल त्याप्रमाणे तिखटाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच ही आमचूर पावडर आपण याच्यात टाकून घेणार आहोत. आमचूर पावडरने एक विशिष्ट चव या सॅलडला येणार आहे. आंबट अशी चव जी आपला पेरूचा तुरटपणा कमी करणार आहे. त्यासोबतच हे मध, मध टाकल्याने सुंदर असा चव आणि कलर आपल्या या सॅलडला येणार आहे. तर आपल्याला हवे तेवढं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. असे आपल्याला कठीण वाटत असेल तर एका स्टीलच्या डब्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्रित करून आपण याला हलवून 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 हे सॅलड तयार करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे सर्व साहित्य आहे ते व्यवस्थितपणे या फोडींमध्ये लागणार आहे. तर अशा पद्धतीने छान पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे साहित्य पूर्ण फोडींना समप्रमाणात लागणार आहे. बघा, पेरूचे बरेच असे फायदे आहेत. मुख्य म्हणजे बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी या पेरूचा वापर होतो. आपले जे आजार आहेत ते आपल्या पोटामधूनच सुरुवात होते आणि आपलं जर पचनक्रिया चांगली असेल तर आपल्याला कोणतेही आजार शिवणार सुद्धा नाही. म्हणून मेन उपाय याचा आहे बद्धकोष्ठता. अशा पद्धतीने आपलं सॅलड तयार झालेलं आहे आणि हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर पचनासाठी उपयुक्त असा आणि मधुमेहामध्ये सुद्धा लाभकारी असा हा पेरू खाण्याची योग्य अशी पद्धत आपण बघितलेली आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.